अंबरनाथ नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे रविवारी उद्घाटन करण्यात आले. अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. अंबरनाथ पूर्वेकडील सिद्धिविनायक नगर परिसरात प्रज्ञा बनसोडे यांनी नवीन जनसंपर्क कार्यालय सुरू केले. या कार्यालयाचे उद्घाटन नुकताच विजयाचा चौकार मारलेले अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते करण्यात आले. परिसरातील नागरिकांना आपल्या समस्या मांडण्याची हक्काची जागा म्हणजे शिवसेना शाखा आणि आज या शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्याचे यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सांगितले. अंबरनाथमधील जनतेने डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यावर विश्वास ठेवून विधानसभा निवडणुकीत त्यांना सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून दिल्याने नागरिकांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख आणि उद्योजक पवन वाळेकर यांचा वाढदिवसही यावेळी केक कापून साजरा करण्यात आला.
सिद्धिविनायक नगर अ, येथे आज नवीन संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं, तर त्या प्रसंग सोहळी आपल्या सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर ज्यांचा चौथ्यांदा चौकार झालेला आहे, ते इथे उद्घाटनासाठी आले होते. आणि तसेच अ, उपनगराध्यक्ष अ- अब्दुलभाई शेख, पवन वाळेकर, रवी पाटील साहेब आणि अ, निखिल चौधरी हे सुद्धा इथे उपस्थित होते. तसेच सर्व अ, महिला माझ्या कार्यकर्त्या आणि सर्वजण इथे उपस्थित होते. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि साहेबांनी भरपूर आशीर्वाद दिलेले आहे. असंच अ, आपल्याला कामं करायची आहेत. जी काही कामं राहिलेली आहेत तर ती पण आम्ही लवकरात लवकर कामं करणार आहे.